सरांनी ठरवलं होतं की मला माझ्या क्लासमधल्या, माझ्या वर्गातल्या मुलांना मला काहीतरी छान असं गिफ्ट द्यायचं आहे, म्हणजेच मला त्यांना उपहार द्यायचा आहे की त्याने ते आनंदित तर होतील, परंतु माझ्या दिलेल्या उपहाराचा त्यांना भविष्यात सुद्धा त्याचा काही ना काही फायदा होईल असं विचार करतात आणि ते विद्यार्थ्यांसाठी ते गिफ्ट घेऊन जातात. जेव्हा सर क्लासरूममध्ये जातात तेव्हा सगळ्यांना मुलांना म्हणतात की मी तुमच्यासाठी छान असं गिफ्ट आणलंय. आता मुलांना गिफ्ट म्हणल्यावर पाहायची गोष्ट आहे का? नाही. म्हणजेच मुलांना गिफ्ट खूप आवडतात, त्याच्यामुळे त्यांचा आनंद आणि त्या गिफ्ट बॉक्समध्ये काय असेल ही पाहण्याची उत्सुकता हे आपल्याला तेव्हाच लक्षात येते की कशी असेल. मग मुलं खूप आनंदित होतात आणि ते म्हणतात, हो सर आम्हाला गिफ्ट पाहिजे, मला गिफ्ट पाहिजे. सर म्हणतात मी सगळ्यांसाठीच घेऊन आलेलो आहे. आता सर काय करतात, ते गिफ्टचे जे बॉक्स आहेत ते प्रत्येक विद्यार्थ्याला सेपरेटली देतात, प्रत्येकाला वेगवेगळा असा ते बॉक्स देतात. आणि तेव्हा ते म्हणतात की मी सगळ्यांना बॉक्स देईल, परंतु माझं झाल्यानंतर, मी जे गिफ्ट वाटून झाल्यानंतर तुम्ही ते गिफ्ट काय आहे ते उघडायचं आहे. ठरल्याप्रमाणे सगळ्यांना गिफ्ट देतात आणि त्यानंतर मुलं अगदी उत्साहाने गिफ्ट काय असेल, बॉक्समध्ये काय असेल म्हणून तो बॉक्स पटापट पटापट असा उघडतात, त्याची पॅकिंग उघडतात आणि आणि एकदम छोट्याशा आवाजामध्येच म्हणतात, सर यामध्ये तर काहीच नाहीये, हा तर चक्क रिकामा गिफ्ट बॉक्स आहे. तेव्हा तेव्हा सर काय म्हणतात, तुम्हाला काय वाटतंय? तेव्हा सर म्हणतात काहीच नाही नाही हा गिफ्ट जर तुम्ही तुमच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर तुम्हाला रिकामा सुद्धा दिसू शकतो किंवा मग हा रिकामा बॉक्स सुद्धा तुम्हाला भरलेला दिसेल. फक्त गरज आहे दृष्टिकोनाची, तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून पाहतात त्याची. आता आता मात्र मुलांना काहीच कळना झालं. तेव्हा सर म्हणतात की मी तुम्हाला बॉक्स दिलाय, यात तुम्हाला सक्सेस म्हणजे यश ठेवायचंय की तुम्हाला फेल्युअर म्हणजे अपयश ठेवायचंय हे तुम्ही ठरवायचं. या बॉक्समध्ये तुम्हाला सक्सेस टाकायची आहे, मेहनत टाकायची आहे की तुमचं अपयश टाकायचंय आणि तुमचे नकारात्मक विचार टाकायचे हे तुम्ही ठरवायचे. मी बॉक्स तर सगळ्यांना सारखे दिले, परंतु प्रत्येकाचं आयुष्य मात्र वेगवेगळं होणार आहे. यामध्ये जो मेहनत, जिद्द, चिकाटी टाकेल, जो प्रयत्न वारंवार सातत्याने केलेले प्रयत्न टाकेल त्याला मात्र याच्यामध्ये सक्सेस म्हणजेच यश मिळणार आहे. त्या उलट यामध्ये जो आळस टाकेल, जो आज नाही उद्या करेल किंवा मग माझ्याच्याने होईल का, मी करेल का, मला तेवढा आत्मविश्वास नाहीये, माझ्या हाताने घडेल का, असे विचार करण्यातच वेळ वाया घालवेल आणि त्याला मात्र या बॉक्समध्ये नेहमीच काय मिळणार आहे, नेहमीच अपयश मिळणार आहे. त्याच्यामुळे मी माझं काम केलं आहे, आता तुम्हाला यामध्ये यश टाकायचंय की अपयश टाकायचंय हे तुम्हीच ठरवायचंय.
छोटीशी स्टोरी आहे, गोष्ट अगदी सोपी आहे, परंतु परंतु याचं तात्पर्य खूप छान आहे. आपलं आयुष्यही असंच आहे. आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला यश मिळवायचं आहे की अपयश मिळवायचं हे आपल्याच हातात असतं. आपल्या सभोवताली राहणारे आपले कुटुंबातली व्यक्ती असो किंवा मग आपले मित्र असो किंवा आपले गुरुवर्य असो, आपल्याला सगळेजण योग्य पद्धतीने योग्य असं मार्गदर्शन देतात, परंतु त्यांचं कितपत योग्य पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे, त्यांचं कितपत ऐकायचं आहे आणि त्यानंतर आपले प्रयत्न, आपल्या स्वतःचा बुद्धीचा आपण किती वापर करतो, आपण योग्य प्रकारे निर्णय घेतो का, हे बरंच काही आपल्या स्वतःवर अवलंबून असतं. आणि जर आपण सगळं काही योग्य पद्धतीने केलं तर त्या गिफ्ट बॉक्समध्ये साहजिक गोष्ट आहे आपल्याला आनंदी जीवन जगण्याचं रहस्य मिळेल, आपल्याला यश मिळेल, आपल्या जीवनातला आनंद आपल्याला त्या गिफ्ट बॉक्समध्ये नक्कीच पाहायला मिळेल. तुम्हाला या